दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात वटवाघूळ, मधमाशा, वानरांचा संचार, डॉक्टर कर्मचारी वर्गासह रुग्णांना नाहक त्रास. दत्तवाड येथील जुन्या ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये स्थलांतरित केलेल्या दत्तवाड ग्रामीण रुग्णालयाच्या आत वटवाघुळांचा संचार, मधमाशा आणि वानरांचा संचार वाढत असल्याने येथील डॉक्टर्स, कर्मचारी वर्ग हैराण झालेले आहेत. अनेक रुग्णांना याचा त्रास सहन करावा लागत आहे.
सध्या अधिपरिचारिकांना व कर्मचाऱ्यांना वटवाघळाच्या त्रासाने वैतागून काम बंद ठेवण्याची वेळ आलेली आहे. आता सध्या दैनंदिन या रुग्णालयाच्या आत दिवसाही टेबलवर अनेक वटवाघुळे येऊन कागदपत्रांवर चिकटून महत्त्वाची कागदपत्रे कुरतडत आहेत. अनेक जणांवर हल्ला करून शारीरिक इजा करीत असल्याने येथील कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागतंय. मधमाशांचा हल्ला या आठवड्यात दुसऱ्यांदा झाला, असे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्नेहल भटकर यांनी सांगितले. त्याचबरोबर नेहमी रात्री सुद्धा या रुग्णालयात ओपीडी सुरू असल्याने येथे रात्री डॉक्टर, सिस्टर, कक्षसेवक आणि एक गार्ड असल्याने त्यांनाही त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी व दत्तवाड ग्रामपंचायतीने याची गांभीर्याने त्वरित निर्णय घेऊन उपाययोजना करावी, अन्यथा कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.